जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात बिबट्यांचे वाढते हल्ले, वनविभागाच्या नाकर्तेपणामुळे नागरिकांचा जातोय नाहक बळी. तळोदा वन विभाग बिबट्यांचा बंदोबस्त करण्यास असमर्थ. तळोदा तालुक्यात बिबट्याचा हैदोस, अवघ्या चोवीस तासात बिबट्याच्या हल्ल्यात दुसरा बळी. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील गणेश बुधवल येथे एका शेतात काम करणाऱ्या महिला बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली होती. ही घटना ताजी असतानाच अवघ्या चोवीस तासाच्या आतच पुन्हा एका बालिकेस बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अवघ्या गेल्या चोवीस तासात दुसरा बळी गेल्याने तळोदा तालुका बिबट्याच्या हल्ल्याने हादरला आहे. प्राथमिक माहितीनुसार, दीपमाला नरसिंग तडवी ही सरदार नगर येथील बालिका आपल्या मैत्रिणीसोबत सकाळी दहा वाजता रेवानगर येथील तिचे आजोबा शिवा धुऱ्या पाडवी यांच्या मकईच्या शेतात मक्की घेण्यासाठी गेली असता, शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने दीपमालावर अचानक मागून येऊन झडाप घातली व तिला मक्याच्या शेतातून सुमारे पन्नास मीटरपर्यंत अंतरावर आत फरफटत नेले. या हल्ल्यात बालिकेच्या मानेवर, कानाजवळ जबर जखमा करून तिला जागीच ठार केले. तिच्यासोबत असलेल्या मैत्रिणींनी सरदार नगर येथे असलेले तिचे वडील नरसिंग तडवी यांना घटनेची माहिती देताच दीपमालाच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. काल एका शेतात काम करणाऱ्या महिलेला बिबट्याने ठार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एका निरागस बालिकेला बिबट्याने शिकार करत ठार केल्याची खळबळजनक घटना लागोपाठ झाल्याने नरभक्षक बिबट्याने चोवीस तासात दोन जीव घेतल्याने तळोदा तालुका हादरला आहे. वनविभागाने बिबट्या जेरबंद न करता आता तळोदा तालुका बिबट्या मुक्त करण्यासाठी ठोस उपाययोजना करायला हवी. नरभक्षक बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. कधी कोणाचा बळी पडेल या भीतीने शेत शिवारात वावरणारे बिबट्याचा दहशतीने प्रचंड घाबरले आहेत. तळोदा तालुक्यातून बिबटे हद्दपार करण्यासाठी खास मोहीम राबवली जावी. आता वनविभागाने फक्त पंचनामा करून कागद न रंगवता शेत शिवारातील बिबटमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी बिबट्याची दहशत संपवायला हवी. शेतशिवारातील नागरिकांची सुरक्षेची जबाबदारी घेऊन विशेष ऑपरेशन राबवायला पाहिजे. नागरिकांच्या मनात बिबट्याची दहशत आणि वनविभागाच्या कामगिरीवर अनेक संतापजनक प्रतिक्रिया आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.